नाव रोहित काळे.
बरं.
राहणार सवतगव्हाण, तालुका
रात्रीच तुम्हाला मिळेल की 26 तारीख.
हां, बोला.
तर आम्हाला काल अशी एक बातमी आली व्हॉट्सअपला की 26 मे रोजी धाराशिव येथे एक व्यक्तीने गळफास केला. तर ती व्यक्ती आता
कोण आहे ती व्यक्ती तुमची?
हं?
कोण आहे?
ती व्यक्ती आता आमचे आजोबा लागतात.
बरं, तुम्ही ओळखले का त्यांना?
ओळखले.
अच्छा.
हां.
काय कारण वगैरे काय माहिती आहे का?
काय कारण माहिती नाही. ती व्यक्ती आमच्यापासून एक महिना झालं इकडं आलेत.
बरं.
मग आम्हाला तेवढीच माहिती आहे आणि बाकीचं विषय काय आहे, आम्हाला 26 मे रोजी कळालं. आम्ही तिथून आता सकाळी 6 वाजता निघलो. आता येऊन पोचलोय आम्ही. आता तेवढ्यात तुम्ही बी आला.
अच्छा, पोलीस वगैरे आले का घटनास्थळी?
पोलीस वगैरे अजून काय आले नाही. 26 मे रोजी कळालंय, अजून पोलीस आलेले नाहीत. माझं एवढ्यावर ऑब्जेक्शन आहे. माझं एवढ्यावर ऑब्जेक्शन आहे की पोलीस 26 मेला कळाले की अजून पोलीस इथं जागेवर नाही आहेत, प्रेत अजून खाली उतरवलेले नाहीत. तुम्ही पोलीस प्रशासन काय करताय?
आपण मैताचे कोण आहात आणि मयत व्यक्तीचं नाव काय आहे, कधी झालेली घटना आहे आणि कोणत्या कारणासाठी गळफास घेतलेला आहे?
मला तर असं वाटतंय.
तुमचं नाव सांगा पहिलं.
माझं नाव आहे शंकर साहेबू पवार.
बरं, मैताचे कोण आहात आपण?
त्यांचा मुलगा आहे.
बरं, मयत व्यक्तीचं नाव काय आहे?
साहेबू अर्जुन पवार.
बरं, कधी झालेली घटना आहे?
ते आपल्याला काय माहित नाही. ते आपल्याकडं आपल्या घरनं 3 महिने झाले ते निघून आले ते इकडं.
कुठं, तुम्ही कुठं राहता?
आम्ही राहतोय माळीनगरला.
माळीनगर, अकलूज.
हा.
अच्छा, त्यांनी एकटेच राहत होते का इथं?
हा, एकटे. दुसरे उस्मानाबादला बी राहत होते, इकडे बी राहत होते.
बरं, काय कारण होतं काय?
काय ते बायको टेन्शन होतं त्यांना.
बरं, पत्नी काय?
हा.
त्यांची
हा, पत्नीचं.
बायको वारल्यापासून ती सगळ्याला भ्यास देत होते, ते असं करणार तसं करणार.
बरं, मग तुम्हाला कधी कळालं?
आम्हाला काल परवा दिवशी 7 वाजता कळालं.
काल 7 वाजता अच्छा, काल 7 वाजता कळालं.
26 मे रोजी कळालं आम्हाला.
26 तारखेला आम्हाला कळालं.
26 मे रोजी कळालं आम्हाला.
आणि ते पण आपल्याला JCB वाल्यानं सांगितलं की पाऊस आलाय, आपण तिथं थोडा वेळ थांबू. म्हणून ते दार उघडून बघितलं तर फास घेतलेला माणूस दिसला.
हम्म, हम्म, हम्म.
तिथं कोण राहत नाही आणि काय नाही.